नमस्कार. ग्राम प्रशासन भाग पाच, पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव या विषयावर आपण माहिती घेणार आहोत. इंट्रोडक्शन. पंचायत विस्तार अनुसूचित क्षेत्र अधिनियम एकोणीसशे शहाण्णव म्हणजेच पेसा कायदा हा या नावाने ओळखला जातो. त्याला इंग्लिशमध्ये Panchayat Raj exting Extension to Schedule Areas Act nineteen ninety six असेही म्हणतात. हा कायदा चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी अस्तित्वात आला. या कायद्याअंतर्गत देशातील एकूण दहा राज्यांचा समावेश होतो. त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि तेलंगणा यांचाही समावेश होतो. पहिले नऊ राज्य होते, पण जेव्हापासून तेलंगणा राज्याची निर्मिती झाली दोन हजार चौदामध्ये, तेव्हापासून तेलंगणा राज्य हे दहावे राज्य बनले. महाराष्ट्रातील एकूण तेरा जिल्हे यामध्ये येतात. त्यामध्ये अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश होतो. या कायद्याचा उद्देश. हा कायदा अनुसूचित क्षेत्रातील आदिवासी लोकांशी संबंधित असून आदिवासींची संस्कृती, प्रथा, परंपरा यांचे जतन व संवर्धन करणे व ग्रामसभेच्या माध्यमातून आदिवासींची स्वशासन व्यवस्था बळकट करणे हे पेसा या कायद्याचे प्रमुख उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रामधील सत्तावीस अनुसूचित क्षेत्रात हा कायदा लागू करण्यात आलेला आहे. घटनेतील कलम दोनशे त्रेचाळीस एम च्या अनुसार त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमधून पाचव्या अनुसूचित क्षेत्रांना वगळण्यात आलेले होते. त्यामुळे पाचव्या अनुसूचित क्षेत्रातील त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमधील नियम व अटी फेरबदल अथवा काही अपवादात्मक तरतुदी बदलून लागू करण्याचा अधिकार हा संसदेला देण्यात आला होता. यानुसार संसदेने भुरिया समितीची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये केली होती. या समितीने केलेल्या शिफारसीवरून पेसा कायदा एकोणीसशे शहाण्णव हा अनुसूचित क्षेत्रात लागू करण्यात आला. या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी नोडल एजन्सी म्हणून पंचायत राज मंत्रालय हे काम करते. यामध्ये अजून माहिती अशी की सध्या नागालँड, मेघालय, मिझोराम, दिल्ली येथे त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीच्या तरतुदी लागू नाही आहेत. धन्यवाद.